हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, सकाळची आजची सुरुवात गणपती बाप्पाच्या दर्शनाने झालेली आहे आणि माझा सुद्धा व्हिडिओ शूट तिथूनच झालेला आहे बघा आज. तर चला आता वेदांचा टिफिन पॅक करून घेते. आज वेदांतला हा टिफिन देणार आहे, कारण आज चपाती आणि भाजी द्यायची आहे त्यामुळे. आणि जर असं साबुदाण्याची खिचडी किंवा साब पोहे असं जर द्यायचं असलं तर एकच डब्बा देते, ते दुसरावाला. पण आज चपाती एका डब्यात आणि भाजी एका डब्यात असं द्यायचं आहे, तर त्यामुळं मग मी आ <laughs> बघा विचारायला लागलाय कोणत्या डब्यात द्यायलीस म्हणून. दोन लेअरवाला, हा डबलवाला. भाजी देऊ का रे जास्त कमी देऊ? फिनिश करायची पण हा. हम्म. वेदांच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या करा, पण तो काही सगळी संपवत नाही. अर्धी भाजी तर घेऊनच येतो घरी, अर्धी म्हणजे भाजी तशीच घेऊन येतो, खात नाही. कधी कधी चपाती आणतो वापस, कधी कधी भाजी आणतो, असं राहतं त्याचं. दोन्ही पण दिलंय आणि असं फिनिश करून आलाय म्हणून तर अजिबातच नाही. हा उठ पटकन, आठ वाजले तर आटप जा मग पटकन. असे तुकडे करून दिल्यावर कसं त्यांना खायला स्कूलमध्ये सोपं जातं, त्यामुळे छोटे छोटे तुकडे करून देते मी प्रत्येक वेळी जेव्हा चपाती असेल तेव्हा मोस्टली, अदरवाईज गरज नाही. घरी तो खातो असेल चपाती त्याची त्याची तुकडे करून, पण स्कूलमध्ये कसं त्यांना किती मोठा घ्यायचा लहान घ्यायचा हे समजत नाही, त्यामुळे मग द्यावं लागतं असं. आणि पटकन खाणं पण होतं. हा
रात्री तुला दोन वेळेस साठी उठवलं होतं.
हा मला रात्री झोप येऊ दिली नाहीस तू, सारखं उठवत होतास. तर चला फायनली टिफिन पॅक झाला. बॉटल पण आता भरून घेते लगेच.
पाण्याची बॉटल त्याला अर्धीच देते मी, पण पाणी काही पित नाही. पाणी सुद्धा तो तशाला तसं घेऊन येतो, जास्त पाणी पित नाही. आता तर पावसाळा चालू आहे समजा, पण तरी पण पाणी ह्याने प्यायला पाहिजे. मागे मागे सुद्धा तो तसंच करायचा, पाणी अजिबात पित नाही. ॲज it is water, म्हणजे जशाच तसं पाणी घरी घेऊन येतो. आणि तर बघा सकाळपासून आभाळच आलेलं होतं आणि आता ऊन पडलंय मस्त छान असं. बघा असं मला दिसत असेल. तर कपडे पण मी मगाशीच धुवून घेतले, कारण खूप आभाळ आलेलं होतं. म्हटलं चला अगोदर कपडे धुवून घ्यावे म्हणजे वाळतील. थोडेच होते तरी पण धुवून घेतले. ॲक्च्युली आज धुणार नव्हते, वाटलं होतं उद्याच धुवायला येतील कारण थोडे होते, पण अजून म्हटलं चला नको ठेवायला उगीचच, त्यामुळे धुवून घेतले. आणि आता मस्त फ्रेश ऊन पडलेलं आहे. वेदांची आंघोळ चालू आहे तिकडे, पाणी खेळत खेळत. बघा आंघोळीला गेला तर कधीच पटकन आवरत नाही, पाणी खेळत बसतो बराच वेळ. सो त्याचं चालू आहे आणि आता सगळं झालेलं आहे त्याचं, फक्त आता नाश्ता करायचा बाकी आहे. आणि सव्वा आठ वाजलेत आता बरोबर. सो चला आता आवरते, म्हणजे आवरते म्हणजे माझं सगळं झालेलं आहे, आवरलेलं आहे, स्वयंपाक झालेला आहे, देवपूजा देवपूजा काय आज केली नाही, फक्त फुलं वगैरे चेंज केले आणि नंतर आरती आणि अगरबत्ती लावून घेतलेली आहे. बाकीचे भांडे झाले, सगळं झालेलं आहे. फक्त आता वेदांतला रेडी करायचं आणि शाळेत सोडून यायचं एवढंच बाकी आहे. सो चला तर बघा वेदांत रुसलाय, उचलून घ्यायना झाले म्हणून मी. चल माय, चल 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 ना, इथं तर जायचं या.
उचलून घे आधी. नाही.
आणि टॉवेल कशी टॉवेल कशी रॅप केली वेदांत.
उचलून घे.
बर चल.
उचलून घे.
<laughs>
बे- बे-
अरे बेल्टची काय गरज नाही वेदांत. बघा आता ह्याला बेल्ट सुद्धा लावायचा आहे अजून. काय नाही, तुझा नाश्ता होत नाही मला तर वाटतंय, आता टाइम संपत आला तुझा. वेदांतने चित्र काढलेले दिसत आहेत बोर्डवर पलीकडच्या साईडला. वेदांत उगा टाइम वेस्ट करू नको, सगळ्या शेवटी लावून घे बेल्ट. आता ब्रश आणि नाश्ता करून घे, नंतर वेळ भेटायचा नाही बरं का. चल पटकन, ऐकायचं तर बिलकुल नसतंय. चल की, आज तेल लावलंय डोक्याला तर वेगळाच दिसायलास तू. टिफिन फिनिश केलास का रे? आ
दाखवू का? हा?
आ नको राहू दे, मी चेक करते.
दाखवू?
तुझा फ्रेश हो जा. काय गरमी होईल. टिफिन व्यवस्थित लावून आणा जरा वेदांत.
हे बघ.
Wow good.
आता खायचं
Wow, very nice Vedant, I am happy. तूने तो खुशी कर दिया मुझे, तूने तो खुश कर दिया मुझे.
हाँ, सरप्राइज दिया ये तेरे लिए सरप्राइज.
ओ चलो अब हम खाना खाएंगे.
रुक, पहले मुझे
राहू दे राहू दे राहू दे, धुवायलाच ठेवायचं, राहू दे.
बरं.
चल फ्रेश होऊन घे. कसं तसं केलं का?
असं. असं ग, पुन्हा त्यांना मी बोललोच नाही.
का रागवला होतास?
हा, त्यांनी मारलं म्हणून.
कोणत्या मॅमनं?
सोन्या.
बरं.
छोट्या हेअरस्टाईलवर
हम्म हम्म हम्म.
हातून ते चॉकलेट खाऊन.
तर बघा चला वेदांत पण आलेला आहे आणि त्याची स्टोरी स्कूलमध्ये काय घडले काय नाही हे सांगायला चालू आहे. आणि आता करायचं आहे जेवण मला पण. आज उशीर झाला खरं, कसं काय. हां, माझ्या फ्रेंड बरोबर मी बोलत ब उभारले होते, त्यामुळे वेळ कसा गेला कळालं नाही. अगोदर व्हिडिओ अपलोड करावं लागेल आणि नंतर जेवायला घ्यावं लागेल. सो चला घेते. दुपारी वेदांत स्कूलमध्ये स्कूलमधून येण्याच्या अगोदरच मी शेंगदाणे भाजून घे ठेवलेले होते, कारण तो असला का मध्ये मध्ये करतो, गॅस वर किचन ओट्यावर बसतो, काही पण करत राहतो. त्यामुळे मग तो गेला होता स्कूलमध्ये, तोपर्यंत शेंगदाणे भाजून घेतले आणि थंड झाल्यावर बघा चार साडेचार वाजले असतील तेव्हा मग मिक्सरमधून काढत आहे मी. शेंगदाण्याचं कूट सगळं संपलं होतं आणि मग होतं काय, सकाळी सकाळी लवकर म्हणजे टिफिन वगैरे बनवायचं असतं आणि मग लक्षातून जातं कूट काढायचं. मग काय होतं, सकाळी जेव्हा आपल्याला भाजी बनवायची असते, जेव्हा भाजीला कूट टाकायचं असतं तेव्हा लक्षात येतं कूट राहिलं काढायचं म्हणून. तर परवा दिवशी तसंच झालं मला, म्हणून मग आज लक्षात ठेवून पटकन काढून घेतलेलं आहे. आणि ह्या मिक्सरच्या भांड्यातून बघा शेंगदाणे काही बारीक होत नाहीत पटकन, खूप वेळ लागतो, सारखं त्याला हलवून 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 असं मध्ये घ्यायचं आणि मग मिक्सर फिरवून असं पल्स मोडवर करून करून काढावे लागतात शेंगदाणे, खूप वेळ लागतो. आणि तर तेच माझं चालू आहे बघा सारखं. आणि मला कसं एकदम बारीक पावडर जसं असतं तसं शेंगदाण्याचं कूट पाहिजे असतं, सो खूप वेळ लागतो. बघा आता मी किती वेळेस दोन तीन वेळेस झाकण काढून त्याला हलवलं, आतमध्ये ढकललं शेंगदाण्याचं कूट आणि पुन्हा परत परत फिरवून फिरवून काढत आहे. आणि झाकण खाली पडलं होतं, झाकण पण बघा वेगळं आहे. ॲक्च्युली त्या मिक्सरच्या भांड्याचं झाकण खराब झालं होतं, आता म्हणून हे ग्रीन कलरचं भेटलेलं आहे, ते जरा विदाऊटच दिसत आहे मिक्सरच्या भा मिक्सरला अजिबात सूटच होत नाही. तर चला जाऊ द्या, थोड्या दिवसानं मिक्सरच घ्यायचं आहे मला नवीन, आत्ताच घ्यायचं होतं पण म्हटलं चला जोपर्यंत काम भागते तोपर्यंत भागू द्या, उगीचच कशाला पैसे इन्व्हेस्ट करायचे, त्यामुळे मग थांबलेले आहे मी. आता नंतर बघू.
केव्हा समजा योग येईल मिक्सर घेण्याचा तेव्हा नवीन घेऊ, तोपर्यंत याच्यावरच ॲडजस्ट करायचा आहे. मिक्सर छान आहे, मिक्सर खूप छान वर्क करतं, पण मिक्सरचे भांडेच खराब झालेले आहेत ॲक्च्युली. तर बघा फायनली झालेलं आहे आणि आता त्याला थोडंसं थंड होऊ देते आणि मग नंतर झाकण लावून ठेवून देते. माझ्या लक्षात आलं थंड होऊ द्यावं म्हणून मी एकदा चेक केलं. मी डायरेक्टली झाकण लावत होते झालं की, पण लक्षात आलं थंड होऊ द्यावं आणि नंतर मग ठेवून द्यावं. सो झाकण परत काढलं आणि ठेवलेलं आहे. आणि राहिलेले शेंगदाणे थोडेसे डब्यामध्ये भरून ठेवते. पोह्या पोहा पोहे करायचे असेल किंवा उपमा करायचा असेल तर तेव्हा लागतात. सो चल, आज असा होता आजचा ब्लॉग, कसा वाटला नक्की सांगा. बाय.